तर आपण एक मोठाचा मोठा किल्ल्याची भव्य दिव्य प्रकृती बघू शकता. कुठला किल्ला आहे म्हणलं रे?
जंजिरा.
जंजिरा किल्ला आहे आणि पूर्ण आहे असा देखावा पोराने इथला केलेला आहे आमच्या मळ्यातला. ह्या ह्याचं नाव काय?
वरुण.
ह्याचं नाव काय?
अथर्व.
ह्याचं नाव काय?
सार्थक.
ह्याचं नाव काय?
सुखदेव.
तर अजून तिघ तीन जण आहेत ती किल्ल्याचे मेन करणारे, ते बाहेर गेली ती आता नाही ती. ते आमच्या दोन बहिणीने एक बारका मोठा भाऊ आहे बारका माझ्यापेक्षा. तर ह्यांनी किल्ल्याची एकदम मस्तपैकी मळ्यात बघू शकता, मळा आहे, आम्ही इकडं मळ्यात राहतो. इथं अशा प्रकारे किल्ले केले ती बैल, परत न जिथे तिथं तोप मावळे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पण इथं ठेवलेली आहे. मंदिर केलेलं आहे, खतरनाक डेकोरेशन केलं आहे बरं का. लय भारी, लय भारी आहे बरं का. Very good, very nice. तर तुम्ही नक्की या किल्ल्याला लाईक, कमेंट, शेअर करा आणि सांगा कसा केला आहे अं, देखावा मु लहान मुलांनी बघू शकता. दिवाळीत करतात. आणि तुमचं हे कोणी केलं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये फोटो टाका. व्हेरी व्हेरी नाईस, बघू शकता.